बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, कालची माझी पत्रकार परिषद आपण सर्वांनी पाहिली असाल. Shivsena ek vaadal या आपल्या माध्यमावर सुद्धा मी ती प्रसारित केली, प्रचंड गाजली. कालची पत्रकार परिषद प्रचंड गाजली. ठाण्याच्या स्थानिक माध्यमांवर असेल, अगदी टीव्ही नाईन, एबीपी माझा, जय महाराष्ट्र न्यूज, अनेक माध्यमांवर ही पत्रकार परिषद आली. याचं कारण तुम्हाला सांगतो, अतिशय गरजेची, अतिशय महत्वाचा विषय घेऊन ती पत्रकार परिषद मी काल घेतली होती. याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण जाणीवपूर्वक आता शिंदे गटातर्फे जस जशा या महानगरपालिकांच्या निवडणुका जवळ येऊ लागल्या, तर विशेषतः ठाणे महानगरपालिका क्षेत्राचं मी तुम्हाला सांगेल, जाणीवपूर्वक काही शिवसेनेचे नेते हे बदनाम करण्याचं एक षडयंत्र चालू केलं गेलं. तुम्हाला माहितीच असेल कसं बाळासाहेबांचं आणि दिघे साहेबांचं नातं, गुरु शिष्याचं नातं सुद्धा बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. अगदी तसंच वंदनीय अनंत तरे साहेब, शिवसेना उपनेते, माजी आमदार, यांचं नातं हे दिघे साहेबांशी कसं क्रॉसिंगचं होतं हेही दाखवण्याचा कालचा प्रयत्न. त्यासाठी ती पत्रकार परिषद फार गरजेची होती. ज्यावेळेस ठाण्याचे विद्यमान खासदार नरेश म्हस्के यांनी एक स्टेटमेंट केलं, ते काय म्हणतात की शिवसेनेमध्ये म्हणजे बाळासाहेबांनी, म्हणजे कारण बाळासाहेबच म्हणावं लागेल, कारण ज्यावेळेस अनंत तरे साहेबांची उपनेतेपदी निवड झाली त्यावेळेस त्या नियुक्त्या बाळासाहेबांनी केल्या होत्या, त्यामुळे यांचा प्रश्न, यांचा रोख हा बाळासाहेबांवरच असणार, हे तर नक्की झालं. कारण यांचं म्हणणं असं, यांची उपनेतेपदी केलेली निवड ही वंदनीय दिघे साहेबांना, धर्मवीर दिघे साहेबांना कमी लेखण्यासाठी किंवा त्यांचं महत्व कमी करण्यासाठी केली गेलेली होती. नरेश म्हस्केंचं हे वक्तव्य. आता थोडंसं इतिहासात जाऊयात. तुम्हाला माहिती असायला हवं, शहाण्णव साली अनंत तरे साहेबांनी अंतुलेंच्या विरोधात, बॅरिस्टर अंतुलेंच्या विरोधात निवडणूक लढली होती रायगड मतदारसंघातनं. मला वाटतं त्याला कोलाबा मतदारसंघ त्यावेळेस म्हणायचंय. या निवडणुकीमध्ये जरी यांचा पराभव झाला असला, अनंत तरे साहेबांचा पराभव झाला असला तरी त्यांनी अंतुलेंना घाम फोडला होता. अंतुले त्यावेळेस मला वाटतं केंद्रीय मंत्री होते, त्यांना घाम फोडला होता. मला वाटतं दोन हजार मतांच्या मताधिक्याने फक्त त्यांचा विजय झाला होता.
दोन हजारांचं मताधिक्य. बरं, तरे साहेबांचं रायगडमध्ये घर होतं का? रायगडमध्ये ते राहत होते का? त्यांचं ते कार्यक्षेत्र होतं का? नाही, त्यांचं कार्यक्षेत्र ठाणे जिल्हा. पण तरी सुद्धा शिवसेनेच्या चार अक्षरांच्या जीवावर, या माणसाच्या कार्याच्या जीवावर यांनी तिथे अंतुलेंना घाम फोडला होता. ज्यावेळेस अंतुलेंनी बाळासाहेबांशी या विषयावर चर्चा केली, कारण अंतुलेंचे आणि बाळासाहेबांचे चांगले संबंध होते, ज्यावेळेस अंतुलेंनी बाळासाहेबांशी चर्चा केली त्यावेळेस म्हणाले, बाळासाहेब हा काय माणूस दिलात तुम्ही मला, जिगरबाज माणूस दिलात. आणि शिवसेनेमध्ये त्यावेळेस उपनेते ही पदं नव्हती, आपल्या घटनेत त्यावेळेस उपनेते पदं नव्हती, नेते पदं होती. त्यावेळेस मला वाटतं मनोहर जोशी त्यावेळेस मुख्यमंत्री असावेत असा तो काळ होता. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, होय बरोबर. जर तुम्हाला आठवत असेल ती उदाहरणं तुम्ही व्यक्त व्हावं, जुन्या जाणत्या शिवसैनिकांनी व्यक्त व्हावं. त्यावेळेस जो दसरा मेळावा झाला त्या दसरा मेळाव्यात मला वाटतं अठ्ठ्याण्णवचं साल होतं ते, आणि अठ्ठ्याण्णवच्या ह्या सालामध्ये दसरा मेळाव्यामध्ये बाळासाहेबांनी जी उपनेत्यांची म्हणजे पहिली यादी उपनेत्यांची जी घोषित केली त्यामध्ये स्वतः अनंत तरे साहेबांचं नाव दिलं गेलं होतं. आणि सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगतो, आणि बाळासाहेब हेही म्हणाले होते की हा वाघाचा बछडा आहे, वाघाचा बछडा आहे, हा माझा वाघाचा बछडा आहे, हे बाळासाहेबांचे शब्द होते. आणि अनंत तरे साहेबांची निवड ही धर्मवीर दिघे साहेबांच्या मर्जीनेच झाली होती. ठाण्यातून कुठल्याही नियुक्त्या असतील, बाळासाहेब म्हणजे बघा धर्मवीर दिघे साहेबांनी सांगावं आणि बाळासाहेबांनी ते ऐकावं, हे असं नातं होतं. दिघे साहेबांनी सांगितलं हे तर हे, ठाण्यामध्ये हे तर हे, हे तर हे, बाळासाहेब त्याच्यात कधी लक्षच घालत नव्हते. हे धर्मवीर दिघे साहेबांचं आणि बाळासाहेबांचं नातं होतं, इतकं प्रेमळ नातं होतं. आता मला जे प्रसंग, ज्या गोष्टी मी शिकतो, ज्या गोष्टी मी वाचतो, पुस्तकांमधून वाचतो, लेखांमधून वाचतो, त्या गोष्टी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस टाडासाठी, ज्यावेळेस दिघे साहेब मला वाटतं तुरुंगात होते, कारागृहात होते, त्यावेळेस महापौरपदी अनंत तरे साहेबांची नेमणूक व्हावी याची चिठ्ठी स्वतः दिघे साहेबांनी जेलमधून दिली होती की अनंत तरेंना महापौर करा. हे असं अनंत तरे साहेबांचं आणि दिघे साहेबांचं नातं, याला सुद्धा बदनाम करण्याचा प्रयत्न कसा केला गेला की यांची नेमणूक यांचं महत्व कमी करण्यासाठी केली गेली. म्हणजे यांचे प्रश्न, यांचा प्रश्नांचा रोख हा बाळासाहेब होते का? मला नवल वाटतं या सगळ्या गोष्टींचं, नवल वाटतं कुठून येते ही एवढी एनर्जी, कुठून येते हे सगळं खोटं बोलण्याची. तरे साहेबांचं उपनेते पद हे दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आणि ते बाळासाहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळे हे असले प्रश्न विचारून बाळासाहेबांच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे नरेश म्हस्केंकडनं. मला नवल वाटतं. मी तुम्हाला तरे साहेबांचा, अनंत तरे साहेबांचा एक किस्सा आणखी सांगतो, जो मला काल त्यांच्या परिवाराकडनं कळाला. ज्यावेळेस तिकडच्या म्हणजे ज्यावेळेस ते निवडणूक लढवत होते अठ्ठ्याण्णव साली, शहाण्णव साली माफ करा, रायगड लोकसभा मतदारसंघाची ती निवडणूक लढवत होते त्यावेळेस त्या कोलाबा मतदारसंघाची, त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्याकडनं काही घोळ करण्यात आला होता. तिथे मतपेट्यांमध्ये काही घोळ करण्यात आला होता आणि त्यावेळेस कानफडवला होता, जिल्हाधिकाऱ्याला कानफडवला होता तरे साहेबांनी. ते प्रसंग त्यांनी आम्हाला सांगितले. हे सगळं ऐकलं ना तो शिवसेनेचा जुना काळ आठवतो. तो सरळ रस्त्यावर तो बोर्ड ठेवला शिवसेना नावाचा, महाराष्ट्र बंद म्हटलं तर बंद, मधोमध रस्त्याच्या मधोमध शिवसेनेचा तो पत्र्याचा बोर्ड, त्याच्यावर लिहिलं असं महाराष्ट्र बंद, बाळासाहेबांचा आदेश. एवढंच काफी आहे. कुठलाही बंद हा शिवसेनेला विश्वासात न घेता होऊच शकत नाही. शिवसेनेशिवाय या कमळीला ज्यावेळेस भारत बंद करायचा असायचा, पहिलं महाराष्ट्रात फोन यायचा बाळासाहेबांना, बाळासाहेब असं असं करतोय, कृपया महाराष्ट्र बंदची आपण आम्हाला आम्हाला ते सहकार्य करावं, अशा प्रकारचं ते वातावरण असायचं. महाराष्ट्र चालू कसला, भारत बंद होतोय. मग मग महाराष्ट्र बंद करायचा असेल तर बाळासाहेबांच्या शब्दाशिवाय महाराष्ट्र बंद होऊ शकत नाही. आणि एकदा काय शिवसैनिक मग रस्त्यावर उतरला का महाराष्ट्र बंद आपोआप व्हायचा. हे ते वातावरण ते भारलेलं. म्हणून मगाशी म्हटलं एक कानफडवला होता चांगला. मी तरे साहेबांचं एक वक्तव्य तुम्हाला आणखी ऐकवतो, अतिशय महत्वाचं वक्तव्य आहे. आणि त्यांनी त्या काळातली ती परिस्थिती नापली होती, भापली होती, मोजली होती. काय तुम्हाला तुमच्या भाषेत म्हणायचं नाही म्हणा, पण त्यांनी एक उल्लेख केला होता की ह्यांना आवरा, एकनाथ शिंदेना आवरा, जर ह्यांना आवरला आज नाही गेलं तर भविष्यातले नारायण राणे एकनाथ शिंदे असणार. ही ही कल्पना त्यांना त्यावेळेस आली होती की हे काहीतरी चुकीचं घडतंय इथे. कारण मातोश्रीने घेतलेले निर्णय जर कोणी परस्पर बदलू लागलं तर मात्र हा चुकीचा पायंडा पडतोय. मातोश्रीने एकदा का निर्णय घेतला म्हणजे वंदनीय बाळासाहेबांनी एकदा निर्णय घेतला, आता बाळासाहेबांनंतर ते सारे अधिकार उद्धव साहेबांचे, उद्धव साहेबांनी, बाळासाहेबांनी किंवा मातोश्रीने एकदा का निर्णय घेतला तर तो निर्णय घेतला, त्याच्यामध्ये बदल नाही. आणि निर्णय घ्यायचा अधिकार हा मातोश्रीचाच असला पाहिजे. जर हे त्यांनी हे हे त्यांचे शब्द आहेत, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल, त्यात ते स्पष्टपणे म्हणतात जर आम्ही आमच्या पातळ्यांवर निर्णय घेऊ लागलो तर मात्र सगळं संपलं, या पक्षाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडतील. हा माणूस शिवसेनेमध्ये बंड घडवून आणवेल आणेल आणेल भविष्यामध्ये, जर याला आवरला गेला नाही तर. हे बोल होते स्वतः तरे साहेबांचे. जरा एकदा हा व्हिडिओ पहा, यामध्ये तरे साहेब स्पष्टपणे त्यावेळेत या वेळेसच्या गोष्टी करून गेल्या आणि त्या गोष्टी सत्यात उतरल्या. जरा पहा.
आम्हाला दुःखाने सांगावं लागते लागतंय की शिवसेना ही माननीय शिवसेना प्रमुख चालवायचे तशीच चालली पाहिजे, माननीय उद्धवजींनी चालवायला पाहिजे. परंतु उद्धवजी एक निर्णय घेतात आणि तो निर्णय बदलला जातो, ही फार अंतःकरणाने खेद होणारी गोष्ट आहे.
तुम्ही नाराज होता, तुमची मागणी होती का सिटीमध्ये तुम्हाला जागा मिळावी, मग तुम्ही अचानक आज कोपरी पाचपाखाडीमधनं का फॉर्म भरला असं म्हणतो?
मला एकनाथ शिंदेच्या विरोधात लढायचं आहे. मी उद्धवजींना पण सांगितलं, त्यावेळी जेव्हा तिकीट मागितलं तेव्हा सांगितलं मला कोपरी पाचपाखाडी द्या. मग एकनाथ शिंदे बाजूला बसले तर म्हणून जाऊन दे, त्यांच्यासाठी सोडतो मी. पण त्यांनी तो विचार केला पाहिजे होता, स्वतःच्यासाठी, स्वतःच्या हितासाठी, स्वतःचा मतदार क्लिअर करण्यासाठी रवींद्र फाटकला घेऊन बाकी निष्ठावंत टांगणीला लावण्याचं काम एकनाथ शिंदेने केलेलं आहे. निष्ठावंत कार्यकर्ते, त्यांनी काम केलेलं काम जर त्यांना माहिती असेल तर इतिहास त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. मी जेव्हा रायगडला लोकसभेला लढलो तेव्हा नगरसेवक पण नव्हते ते, आणि काही निर्णय घेतात ते एकटं, ही संघटना काही कोणाचे, म्हणून मी मगाशी बोललो की हे निर्णय घेण्याचा अधिकार फक्त मातोश्रीला आहे, माननीय बाळासाहेबांना होता तोच आता उद्धवजी नाही. आम्ही जर निर्णय घ्यायला लागलो तर ह्या संघटनेचे तुकडे तुकडे होणार आहे.
नक्की शेवटचा प्रश्न सर, नाराज कोणावरती, उद्धव ठाकरेंवरती, शिवसेनेवरती का एकनाथ शिंदेवरती?
माझी नाराजी नक्की उद्धवजीवरती नाही आहे.
सेनेवरती नाही.
एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने काम करतायत ते सेनाप्रमुख, मी मी सांगितलेलं आहे उद्धवजींना की ह्याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल. अशा प्रकारचं काम करतोय, आपले आपले फक्त निवडतो, बाकीच्यांना सगळ्यांना कामाला लावतोय. एकनाथ शिंदेच्या विरोधात ह्या महानगरपालिका ठाणे जिल्ह्यामध्ये बंड झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा अंतिम इशारा आहे.
नक्कीच खूप मोठा भूकंप आहे. एकंदरीतच एकनाथ शिंदे हे नारायण राणे होऊ पाहतायत असा थेट आरोप यांनी केलेला आहे. एकंदरीतच हा भूकंप आता सेनेला कुठे नेतोच याकडे सर्व ठाणेकरांचं लक्ष लागलं आहे. व्हिडिओ मोमिकसह कपिल राऊत, झी मीडिया, ठाणे.
अनंत तरे साहेबांनी त्यावेळेस केलेलं हे वक्तव्य आज मात्र तंतोतंत खरं ठरलं, अगदी आहे तसं खरं ठरलं. असो, कायम बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या नात्यावर प्रश्नचिन्ह तयार करायचे, यानं त्या बोलघेवड्या नेत्याला उभं करायचा, ज्यांचा कधी दिघे साहेबांशी संबंधही आला नाही अशांना उभं करायचं आणि कायम असं सांगायचं की बाळासाहेबांनी हे केलं, बाळासाहेबांनी ते केलं. याच्यातलं एक वक्तव्य तुम्हाला ऐकून तुमची तळपायची आग मस्तकात जाईल. आज हा व्यक्ती शिवसेनेचा आमदार म्हणून हे सांगतात, धनुष्यावर निवडून आलेला आमदार. मी तुम्हाला निलेश राणेचं एक विधान ऐकवतो. निलेश राणे, नारायण राणेंचा मोठा मुलगा निलेश राणेंचं एक विधान ऐकवतो. किती घाणेरड्या स्वरामध्ये बाळासाहेबांवर थेट आरोप केला होता. आम्हाला बाळासाहेब महत्वाचे नाहीत, आम्हाला राणे साहेब आमचे महत्वाचे आहेत, आम्हाला बाळासाहेब आम्हाला महत्वाचे नाहीत, हे असं म्हणणारा माणूस आज तिथे आमदार म्हणून बसलेला आहे, धनुष्यावर निवडून आलेला आमदार. जरा हेच हे वक्तव्य ऐका. ही वक्तव्य ऐकली की कळतं शिवसेना नेमकी कोणाच्या हातात गेलेली आहे. जरा पहा.
तर बाळासाहेबांची खरी परिस्थिती मला सांगावी लागेल जगाला. आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं, आणि तेव्हा दोन शिवसैनिकांना सहन झालं नाही. शिवसैनिकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा, ती केस दाबली गेली. फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काही शिवसैनिकांना, म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. मी आजपर्यंत मर्यादा ठेवल्या, पण साहेबांविरोधात जर कोण अशा खालच्या दर्जाचा माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल, मी सहन करणार नाही. माझ्यासाठी माझा साहेब महत्वाचा, राणे साहेब महत्वाचे, बाळासाहेब माझ्यासाठी महत्वाचे नाही.
आलेले आहेत. मुख्यतः जर पुन्हा आरोप झाले तर मग दिघे प्रकरण बाहेर निघणार का? दिघेंचं जे प्रकरण होतं जे गेल्या काळामध्ये निलेश राणेंनी बाहेर काढलं, ठाण्यातले शिवसेनेचे माजी नेते, तर त्यांची जे निधन किंवा हत्या हा जो प्रश्न उपस्थित झाला त्याच्यावरचा पडदा उठणार का? आणि राणे त्या काळात वरिष्ठ नेते होते सेनेचे, तर तुम्ही त्यावरचा पडदा काढणार का?
नाही नाही, त्या खरं म्हणजे विनाकारण मी चुकीच्या गोष्टीची साथ करणार नाही. दिघेंचा मृत्यू कोणी मारून झालेला नाहीये, कारण दिघेंना त्यावेळेला शेवटचा भेटणारा मी होतो.
बर,
मी तिथून निघाल्यानंतर काही क्षणातच त्यांचा प्राण गेलेला आहे. ते मी जेव्हा गेलो होतो त्यांची परिस्थिती अतिशय गंभीर होती आणि डॉक्टर फार प्रयत्न करत होते. मी बाहेर येऊन बाळासाहेबांना फोन केला आणि साहेबांना सांगितलं, साहेब काही करा, नीतू मानकेंना इकडे पाठवा, की नीतू मानके जर आले तर काही करू शकतील. हे मी बाहेर येताच साहेबांना सांगितलं, साहेबांनी नीतू मानकेला सांगितलं, मानके माझ्याशी बोलले, पण मला वाटतं नीते नीतू मानके यायच्या अगोदर दिघे गेलेले होते. या गोष्टी वास्तव आहे. आता हे सगळ्याला सांगत बस बसलो नाही मी, पण जे काही आरोप आणि जे काही चाललंय त्या तथ्य असं मला वाटत नाही, त्यामुळे मी सहमत नाही त्या ह्याच्याशी.
मग असं मानून चालायचं की नारायण नारायण राणेंकडून या पूर्ण प्रकरणावर म्हणजे दिघे मृत्यू प्रकरणावर जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे यावर पडदा पडला आता, यानंतर या विषयात कोणतीही चर्चा नाही.
पडव पडला पडला कोणती चर्चा होणार नाही आणि तो आरोप करायची गरज नाही. मी निलेशला ही वास्तव जे आहे याच्यातलं ते मी सांगेन.
कायम अशा प्रकारची म्हणजे लोकांना संभ्रमात टाकणारी विधानं करत राहायची आणि हे आस्थागायत चालू आहे. जे कालचं तरे साहेबांचं विधान हे असंच याचाच भाग आहे. विचार करा ना, तरे साहेब हे आगरी कोळी समाजाचंही नेतृत्व करायचे, आई एकविरा देवीच्या ट्रस्टचे ते अध्यक्ष राहिले, पण स्वच्छ कारभार कायम, त्यांची प्रतिमा ही कायम स्वच्छ कारभाराची. आज समस्त भूमिपुत्र असतील, आगरी कोळी समाज असेल, हा तरे साहेबांना मानतो. आजही ते जरी आपल्या हयातीत नसले तरी आजही तो समाज त्यांना तितकाच मानतो, आगरी कोळी समाज, भूमिपुत्र समाज. म्हणजे विचार करा ना, वंदनीय दिबा साहेबांच्या नावालाही यांचा विरोध, एअरपोर्टच्या नावाला, आणि इथे तरे साहेबांच्या नावाला विरोध. म्हणजे नेमकं ह्यांना काय सुचवायचंय, काय दाखवायचंय?
असो, याच्यात जास्त मी आता खोलात जात नाही, पण ज्यावेळेस विषय तरे साहेबांचा आला, तरे साहेबांच्या कार्याचा आला आणि जाणीवपूर्वक दिघे साहेबांमध्ये आणि त्यांच्यामध्ये एक वितुष्ट दाखवायचा प्रयत्न आला, त्यावेळेस त्या गोष्टी मला कुठेतरी तुम्हा सर्वांसमोर घेऊन याव्याशा वाटल्या. ज्यांनी माझी कालची पत्रकार परिषद पाहिली नाही त्यांनी नक्कीच शिवसेना एक वादळवर जाऊन जरी पाहिली तरी तुम्हाला ते दिसेल. त्यात त्यात स्वतः महेश्वरी तरे म्हणजे अनंत तरे साहेबांचे धाकटे बंधू संजय तरे यांच्या पत्नी म्हणजे त्यांच्या वहिनी यांनी स्वतः त्यांची भूमिका मांडली, तरे कुटुंबाची भूमिका देखील मांडली. अतिशय पाहण्यासारखी ती कालची पत्रकार परिषद आहे. आपणा सर्वांना मी विनंती करेल आपण तीही पत्रकार परिषद जाऊन नक्की पाहावी. त्यात त्यांनी ज्या प्रकारे त्यांच्या भावना उद्विग्न होऊन मांडलेल्या आहेत त्या तुमच्या काळजाला थेट भेटतील. म्हणून मी त्या त्या परिषदेचा कुठलाही भाग इथे दाखवत नाही, आपण स्वतः जाऊन ती पाहावी एवढीच विनंती करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.